Hello everyone, welcome to Double Academy. पहा, D M E R ची एक्झाम जी आहे ती कंडक्ट झालेली होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या रिगार्डिंग आता न्यू अपडेट जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. त्याच्यामध्ये सेकंड आन्सर की जी आहे D M E R ची ती डिक्लेअर झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती की लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट ही मेन पदं जी आहेत त्या- याच्यासाठी ही एक्झाम जी आहे कंडक्ट झालेली होती. आणि त्याची सेकंड आन्सर की जी आहे तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकताय याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये lab technician, lab assistant, pharmacist आणि A N M, G N M या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. म्हणजे जे पण एक एखाद्या एक्झाममध्ये आधी आलेले जे क्वेश्चन आहेत त्याचे अनालिसिस केल्यामुळे तुम्हाला समजते की कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाममध्ये विचारले जातात. जो काही तुमचा तो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुम्हाला काही आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला बॅच बद्दल इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा अकॅडमीचा नंबर आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की D M E R ची जी काही सेकंड आन्सर की रिलीज झालेली आहे ती तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकताय. ठीक आहे, तर पहा, जे काही lab assistant, lab technician, pharmacist या पदांसाठी D M E R ची एक्झाम कंडक्ट झालेली होती त्या रिगार्डिंग आता सेकंड आन्सर की जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. आणि या सेकंड आन्सर की मध्ये तुम्हाला माहिती आहे की तुम्ही फॉर्म फिलअप करताना एक रजिस्ट्रेशन I D जो आहे तो जनरेट झालेला असतो. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तो जर मेल तुमच्याकडे आता अवेलेबल असेल, जो काही रजिस्ट्रेशन I D आहे मेलवरती त्यांनी दिलेला असतं, तर रजिस्ट्रेशन I D आणि जो पासवर्ड आहे तो तुम्हाला इथे एंटर करावा लागणार आहे. त्यानंतर जो पण काही कॅप्चा कोड असणार आहे तो इथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही लॉग इन करून जी काही सेकंड आन्सर की डिक्लेअर केलेली आहे ती पाहू शकणार आहात. ठीक आहे, आणि याच्यासाठी जी काही ऑफिशियल लिंक आहे D M E R ची पहा त्याच्यावरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड जो आहे तो जर तुम्ही इथे इन्सर्ट केला तर तुम्ही तुमची जी सेकंड आन्सर की रिलीज झालेली आहे ती पाहू शकताय. ठीक आहे, आणि D M E R ची ऑफिशियल लिंक तुम्हाला हवी असेल, तुमच्याकडे नसेल अवेलेबल, एक तर गुगल करू शकता, नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही ऑफिशियल लिंक जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की जी काही सेकंड आन्सर की डिक्लेअर झालेली आहे कशा पद्धतीने तुम्ही ती चेक करू शकताय. आणि तुम्हाला महत्वाची इन्फॉर्मेशन हीच द्यायची होती की ज्या स्टुडंटनी एक्झाम दिलेली आहे त्यांच्यासाठी आता सेकंड आन्सर की जी आहे ती देखील रिलीज झालेली आहे. ठीक आहे, लवकरच काही दिवसांमध्येच डिसेंबरमध्ये अप्रॉक्सिमेटली तुमचा जो रिझल्ट आहे तो डिक्लेअर होईल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की D M E R ची आन्सर की जी आहे सेकंड आन्सर की कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आणि आन्सर की जी आहे रिलीज झालेली आहे. आणि पहा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय.
आणि बरेचसे जॉब प्रोफेशनल्स आहेत जे जॉब करून एक्झाम देत आहेत, तर त्यांच्यासाठी देखील सुविधा अवेलेबल आहे. तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते अटेंड करू शकताय. बॅचेसमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते अवेलेबल आहेत. ठीक आहे. या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.